नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र मयूर हे बघा कंटाळा आले. त्या आपण आलेलो आहे. आज नारळी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त इथं आलो आपण खाडीच्या इथे. खूप काही लोक एन्जॉय करत आहोत. सगळ्यांना आमच्या त्या माझ्या मित्राच्या बहिणी भेटल्या आहेत, सगळ्या काय सगळं इथं बघायला भेटतं नवीन नवीन. आज नारळी पौर्णिमा असल्यामुळे इथं उत्साहाने सगळे येतात नारळ टाकायला ना खाडीमध्ये. मी आलो आहे ठाण्यामध्ये कळवाच्या इथे, कळवा खाडीवरती. असा मित्र नवीन ब्लॉग घेऊन आला आहे Mayur Chavan. पण बघूया कळवा खाडीवर काय चाललंय, कसं चाललंय, कसा उत्साहाने इथं नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतायत. कोळी लोक पण आहेत इथं खूप काही. पण बघूया, लोकांनी खूप काही ठेवलंय बघा विकण्यासाठी पण, काय खेळणी बिळणी सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला खूप काय बघायला मिळणार आहे आज या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला काही आपण सुरुवात करूया नवीन ब्लॉगमध्ये, काय काय आहे काय काय नाही. हे बघा, गाड्या पण किती आहेत, गर्दी केवढी झाली आहे, एवढी गर्दी आहे की विचारायला नको. आज जाता येणार का नाही माहीत नाही मलाही. चालतोय आता मी हळूहळू. हे बघा, हे बघा, हे बघा, आलोय आपण हळूहळू. किती उत्साहाने लोक इथं सण साजरा करतायत नारळी पौर्णिमेचा. आपण सण बघूया सगळं काय बघूया. इथे लोक केवढे इथं उत्साहाने येतात खाडीवरती नारळ टाकायलाही. आपण तेही बघूया काय काय बघा खायला ठेवलंय, काय नाही, काय भरपूर काय काय. डान्स पण ठेवला आहे, पण डान्स बघूया आता ऑर्केस्ट्रा चाललाय. तुम्हाला डान्स दाखवत आहे. गर्दी किती बघायला, खूप गर्दी आहे बघायला. सिंगर आहे, डान्सर आहे, सगळे या गोष्टी आहेत. खूप काही मला खाडीवर खूप काय बघायला भेटलं तुम्हाला. शान नारळी पौर्णिमा उत्सव आहे, खूप छान केली साजरा केला जातो.
नारळी पौर्णिमा उत्सव 2025 या ठिकाणी साकार होत तर आता एक वेगळं गीत या ठिकाणी येते.
बघा,
बायांचं गीत आहे. बायांचं गीत आमच्या बायांनी हा गायक कलाकार हेमंत.
आनंदाने उत्साह साजरा करतायत एकदम.
आमच्या बायांनी छंद घेतला हे गीत सादर होतं.
दर्याचा राजा आहे. खूप काही बघायला भेटणार तुम्हाला आज. गर्दी केवढी आली आहे, खूप गर्दी आहे आज. हा गर्दी या उत्साहामुळे आली आहे आणि या सणामुळे आली आहे. नारळी पौर्णिमेचा सण आहे आज आणि उत्साह आहे इथे 2025 कळव्याच्या इथला आयोजित केलेला आहे छानपैकी. कळवा खाडीच्या इथे, नट टाक्याच्या इथे, प्लॉट टाक्याच्या इथे. आमचं गाणं चालू आहे थोड्या वेळातच. जरा ब्रेक घेतलाय, जरा ब्रेक घेऊया.
बायांनी छंद घेतला.
अरे बोल बोला बोल बोला मोठे बायाची गवल्याची. अरे हसले गजरा फुलोटा देवाचा देवाचा माझ्या बाप देवाचा. अरे बोल बोला बोल बोला मोठे बायाची. हे आमचे बायानू छंद घेतला, आमचे बायानू छंद घेतला. हे आमचे बायानू छंद घेतला, आमचे बायानू छंद घेतला. बायाच्या बशीत बैसल्या, आमचे बायानू छंद घेतल्या.
हे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला ग, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. हे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला र, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बायांच्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. हे बाया रमते वाड्या मारीला गो देवी, रमते वाड्या मारीला. हे बाया रमते वाड्या मारीला गो देवी, रमते वाड्या मारीला. वाण तुर्ब्याच्या धक्क्याला, बाण तुर्ब्याच्या धक्क्याला, पदर ठाण्याचे धक्क्याला रे. पदर ठाण्याचे धक्क्याला, पदर ठाण्याचे धक्क्याला, ही निवडीबाई टुनटुन उड्या मारी रे रामा. ही निवडीबाई टुनटुन उड्या मारी, निवडीबाई टुनटुन उड्या मारी, ही भक्ती जन्माची बाकटी रामा. ही भक्ती जन्माची बाकटी, भक्ती जन्माची बाकटी, या कालोट्याला वरवर पक्षी वारी रे. नमते होंगराचे आणि मिरी पाया चालल्या बिरी, होंगराचे आणि मिरी पाया चालल्या बिरी मिरी. चाल म्हणते, चाल म्हणते बायांची बाय गो, हे चाल म्हणते चाल. हे बायांची बाय तुझे भरलन पाय गो, बायांची बाय तुझे भरलन पाय गो.
सगळे लोक नाचण्याचा आनंद घेत आहेत. छानपैकी नाचतायत बघा. काही तुम्हाला बघायला भेटणार आहे त्या उत्साहात इथं ऑर्केस्ट्रा आहे इथं.
एकविरेच्या डोंगरावर त्या बाया धुतील पाय गो, एकविरेच्या डोंगरावर
सगळं बघा, तुम्ही बघून घ्या. या ब्लॉगमध्ये भरपूर काय भेटणार बघा. माझा आवाज कोण येतो नाही माहीत नाही, पण बघा. आनंदाने वाटतोय, आनंद वाटतोय.
हे बायांचं बाय तुझे अभिरन भरलन पाय गो, बायांची बाय तुझे अभिरन भरलन पाय. हे जुदानीच्या डोंगरावर त्या बाया धुतील पाय गो, जुदानीच्या डोंगरावर त्या बाया धुतील पाय. चाल म्हणते, चाल म्हणते बाय.
कोळी लोक आले लोक
माझ्या
उत्साहाने आलेत लोक.
हे आहे काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार.
सोन्याचा हार मानतात, सोन्याचा हार. हे सोनियाचे नादान माझ्या बाया
सोनियाचा
अरे हात में गजरा फुलों का हार, हाथ में गजरा फुलों का हार. बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मान फुलवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसला ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मग? मोटर फार मोटर, फार मोटर.
हो, फार
हे मोटारीचे नादान माझ्या बाया बाया
पाया
ए सुंदरा, पायांना कवडी भूक लागले बघ.
पायाला जेवायला वाढ.
अगं साजनी माझ्या बाया भूक लागली, माझ्या बाया भूक लागली.
साजनी माझ्या बाया भूक
थोडं जोरदार टाळ्या ठाणेकर.
बघा सारखं वाटत आहे. काही काय
पुरा करा
टाळ्या वाजवा प्रयत्न आहे लोक
बाया
उत्साहाने साजरा करतायत नारळी पौर्णिमा.
कोण नाही घेत.
बाया
नाश्ता करतायत.
उत्साह एकदमच मन लावून
अरे बाहेर पण तेवढी भूक लागली, जेवलं.
साजरा केलेला आहे. दर्याचा नाखवा आला इथं.
बाया किती भुकेलेल्या आहेत या गाण्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलं. तर मंडळी, पुढे जाताना एक वेगळं वाट लागते. ती वाट वेडीवाकडी असते, पण वेडीवाकडी वाटेतून मार्ग कसा दिसतो तो पाहूया या गाण्याच्या आणि नृत्याच्या. तर आपल्यासमोर येतात ज्युनियर दादा कोंडके आणि त्यांच्या जोडीला संस्कृती येतो.
आपले बघा दादा कुठे आले आपले पांडवकर.
बघा, ज्युनियर दादा कोंडके, डॉक्टर प्रमोद नलावडे एकंदरीत 22 ते 23 चित्रपटामध्ये काम केलेले हे कलाकार. तर आपण ऐकूया आणि पाहूया त्यांची कलाकारी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी.
दादा आई शपथ.
बघायला येऊन बघा आता नवीन ब्लॉग मध्ये आहे काय आपण बघूया याच्यावर कसं जात आहे. छानपैकी नारळी पौर्णिमेच्या उत्साहात डान्स पण आहे, ऑर्केस्ट्राही आहे. आपण बघूया. त्याचा मित्र आलाय Mayur Chavan. काय वाजवायचं, काय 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 वाजवायचं, जबरदस्त.
हिल हिल पोरहिला तुझ्या कपाळीला टिळा, अगं हिल हिल पोरहिला तुझ्या कपाळीला टिळा, तुझ्या कपाळीला टिळा, तुझ्या कपाळीला टिळा, फॅशन मराठी शोभल तुला.
हिल हिल पोरगीला तुझ्या कपाळीला टिळा, अगं हिल हिल पोरगीला तुझ्या कपाळीला टिळा. या मायला आहे दादा.
अशी किती पोरं तुझ्यासारखी, बाबा पोरगी अशी किती पोरं तुझ्यासारखी. जेवण करायला पाणी भरायला ठेवील घरला मला, जेवण करायला पाणी भरायला ठेवील घरला मला. जातो मला, सत्ता येतोय मला, जातो मला, सत्ता येतोय मला.
हिल पोरगीला तुझ्या कपाळीला टिळा, अगं हिल पोरगीला तुझ्या कपाळीला टिळा.
तुम्हा बघून काळीज मला करते वाजते तुरु.
गाणं माहिती आहे का? गाणं माहिती आहे का?
मला करते वाजते तुरु.
मग लवकर मारूया कार्ट जाऊ बुलेटवर. बुरुम बुरुम रुम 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 बुरुम बुरुम रुम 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 बुरुम बुरुम रुम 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 बुरुम बुरुम रुम रुम. मग बसली लवकर मारूया क्वार्टर जाऊ बुलेटवर. बुरुम बुरुम रुम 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 बुरुम बुरुम रुम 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 बुरुम बुरुम रुम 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 बुरुम बुरुम रुम रुम. बाई. इंग्लंड थायलंड काय नको तुला बघायचं काय साजणी, इंग्लंड थायलंड काय नको तुला बघायचं काय साजणी. मग बसली का लवकर मारूया क्वार्टर जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम बुरुम रुम रुम रुम.
आता आपण जाऊया थोड्या वेळात पुढे खाडीवर जाऊया, गर्दी बघूया, खाडी बघूया. बंदोबस्त पण भरपूर केलाय, बंदोबस्त केला, बायका आहेत, पोलीस आहेत, पोलीस आहेत तिथं, सगळा बंदोबस्त झाला इथं खाडीवर. छानपैकी इथं उत्साहाने करतायत साजरा. एवढी गर्दी आहे, पुलावर जायला जागा नाही, खूप गर्दी वाटतं. करताना काय वाटतं. नारळ बघा, नारळ विकायला बघा, काढला नारळ बघा, बघा नारळ बघा. हा नारळ आपण चाललोय, खाडीवर चाललोय आपण. मग मी खाडी दाखवतो. गर्दी बघा केवढी येते, एवढी गर्दी आहे इथं. आता आलोय आपण कळवा खाडीवरती. गर्दी बघा केवढी आहे, एवढी गर्दी आहे की विचारायला नको, चालायला जागा नाही इथे. हे बघा, चालायला जागा नाही. माणसं एवढी येत आहेत, आता आहेत, फिरतायत, खूप फिरतायत. हे बघा, एवढ्या उत्साहाने लोक आली आहेत इथं, खूप उत्साहाने आले आहेत लोक इथं सण साजरा करायला नारळी पौर्णिमेचा. ठाण्यामधले एकमेव जागा आहे कळवा खाडी. इथे खाडीचा उत्साह एवढा जोरदार करतात की विचारायला नको. लोक काय ऐकणार नाहीत म्युझिक, भोंगा फसणारच आहे. मग आम्ही खाडी दाखवतो आता, थोड्या वेळ खाडी दाखवतोच. चाललं ते खाडीवर तेवढं आपण जागा नाही झाला इकडून, एवढी गर्दी आहे आज. खाडी बघून चालायला लागते. आता काय कसं काय काय सांगता येत नाही. आजचा उत्साह खूप आहे. बघण्यासारखं तर आहे खूप काही ते खाडीवरती. सगळं बीच बीच बघा, हे बघा, एवढे लोक येत आहेत विचारायला नको. ही बघा खाडी, कळवा खाडी आहे. खूप उत्साहाने येतात आणि नारळ टाकतात, दर्याचा राजाला घालणारे देतात, अर्पण करतात सारे इथे. नारळी पौर्णिमेचा सण असल्यास उत्साहाने इथे साजरे करतात. तर पाऊस थांबलाय, मागाशी पाऊस खूप पडत होता, त्यावर थांबलाय पाऊस. हे बघा, खूप काय बघणार काय इथे. हे बघा, ब्रिज पण आता दिसतोय, नवीन ब्रिज बांधलाय इकडे एक समोर गाड्यांसाठी. कळवा खाडी समोर भरपूर काय काय आहे. कळवा ब्रिजवर मी आता उभा आहे, जुन्या ब्रिजवर उभा आहे. हे बघा, मी आलो इथं नवीन कळवा बीचवर, जुन्या बघायलाही मिळेल. हॅलो फ्रेंड्स, आपला मित्र मयूर. हे बघा, सगळे लोक नारळ टाकत आहेत, उत्साहाने नारळ टाकत आहेत, एकदम उत्साहाने नारळ टाकत आहेत. एकदम एन्जॉय फुल. बघा आता आज गर्दी वाढलेली आहे आणि एवढी गर्दी की विचारायला नको. काय आता गर्दी आहे ना,
हे असं काढूया.
नारळ फोडून टाकत आहेत. ते मला तुमचं नारळ कोणी येणार नाही, तुमचं झुकावं नाही तर असंही होतं ते कधी. एवढी गर्दी आहे आज, काय हल्ला आहे बसलो असतो कुठे बोलून.
त्याला वरती चालत येईल ना.
हे बघा, हे बघा, आपले आगरी मंडळ, आगरी मित्र. हा दादा, नमस्कार दादा, तुमच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही.
हाय वीर, हाय से हाय.
हाय, हॅलो,
नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हाय बाळा, शुभेच्छा सगळ्यांना, सगळ्यांनाच तुम्हालाही. आनंदाने साजरा करूया आपण.